भला मोठा अजगर जातीचा सर्प आयशर वाहनाच्या इंजिनजवळ आढळून आल्याने थोडा वेळ घबराटीचे वातावरण आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास Pachora शहरातील पांडवनगरी समोर निर्माण झाले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी धाव घेतली असता एकच गर्दी उडाली होती. छत्तीसगड वरून चाळीसगावच्या दिशेने पाईपांनी भरलेले आयशर क्रमांक MH 15 JC 8432 हे वाहन जात असतानाच Pachora शहरातील जारगाव चौफुली येथे चहा पिण्यासाठी सकाळी 7 वाजेच्या सुमारास थांबले होते. येथून निघत असताना याच वेळी वाहनाच्या शेजारून जाणाऱ्या एकाच वाहनाच्या पुढील चाकाजवळ साप सदृश्य हालचाल दिसून आली. त्याने तात्काळ वाहन चालकास याबाबतची माहिती दिली. वाहन चालकाने भडगाव रोडवरील पांडवनगरी समोर वाहन थांबविले व इंजिनवरील बोनट उचकवून पाहिले असता इंजिन जवळ या भल्या मोठा सर्पाने विळखा घातलेला होता. इतका मोठा साप इंजिन जवळ विळखा मारून बसला असल्याने थोडा वेळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र लागलीच सर्पमित्र शैलेश पाटील यांना बोलवण्यात आले. त्यांनी पाहणी करत अजगर जातीचा सर्प दिसून आला. त्यास तात्काळ शिताफीने पकडण्यात येऊन वाहनाबाहेर सुखरूप काढण्यात आले. सदर सर्पास जवळील जंगल भागात सोडण्यात येईल असे सर्पमित्र शैलेश पाटील यांनी यावेळी सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.